आपण पाहत आहात Press Media News.
दिनांक सतरा मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजेच्या सुमारास लातूर शहरातील नारायण ई टेक्नो स्कूल विनापरवाना चालवीत असल्यामुळे मनसे विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष किरण चव्हाण यांनी हा विषय लावून धरला. शिक्षणाधिकारी मापारे साहेबांना तसेच विभागीय शिक्षण उपसंचालक डॉक्टर गणपत मोरे साहेबांना मनसेच्या वतीनं दिनांक पंचवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी नारायण ई टेक्नो स्कूलच्या विरोधात तक्रार दिली होती. तक्रारीच्या अनुषंगानं दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी उपशिक्षणाधिकारी माध्यमिक हाशमी बीके यांनी शिक्षणाधिकारी यांच्यामार्फत पोलीस निरीक्षक पोलीस स्टेशन शिवाजीनगर लातूर यांना नारायण ई टेक्नो स्कूल यांच्यावर कायदेशीर कार्यवाही करण्यासाठी अर्ज दिला होता. तक्रार अर्ज देऊनही गेल्या एक महिना होऊनही कसलीही कायदेशीर कारवाई केलेली नाही. त्याउलट शाळा प्रशासनानं शाळा सुरू ठेवली, विद्यार्थ्यांचे प्रवेश घेतले, अवाजवी फीज पालकांकडून घेतली, आर्थिक लूट सुरू ठेवली. कसलीही शासकीय मान्यता नसताना शाळा प्रशासनामार्फत हा अनुचित प्रकार सुरू ठेवण्यात आला. शिक्षण विभागानं शाळेच्या दर्शनी भागात निषेध असा बोर्ड लावला. अनधिकृत शाळा बंद करा, विद्यार्थ्यांचे प्रवेश घेऊ नका, घेतलेले प्रवेश स्थलांतरित करा, अन्यथा दंडात्मक कारवाई केली जाईल असं असताना सुद्धा शाळेचे प्राचार्य श्रीकांत भाऊराव शिंदे यांनी शाळा राजरोसपणे सुरू ठेवली. त्यामुळे दिनांक सतरा मे दोन हजार पंचवीस रोजी मनमानी कारभाराला कंटाळून मनसेचे विद्यार्थी सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी शाळा फोडली. त्यावेळी पत्रकार मीडिया घटनास्थळी उपस्थित होते. शाळेचे सीसीटीव्ही फुटेज सुरू होते. या सर्व घटनाक्रमात संतोष भाऊ नागरगोजे हे प्रत्यक्षित उपस्थित नसताना तसेच इतर कोणत्याही बाबतीत संबंध नसताना हेतू पुरस्पर पूर्वग्रह दूषित भावनेतून त्यांच्यावर पोलीस निरीक्षक दिलीप सागर शिवाजी नगर पोलिसांनी खंडणीचा, शाळेची बदनामी केल्याचा, नुकसान भरपाईचा गंभीर स्वरूपात गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी केलेला खोटा गुन्हा रद्द करावा, संतोष भाऊ नागरगोजे यांचे नाव वगळावे, तसेच पोलिसांनी अधिकाराचा वै गैरवापर केलाय त्यांच्यावर कार्यवाही निलंबनाची करावी अशी विनंती या निवेदनातून करण्यात आली आहे.
आमचे नेते, लातूर जिल्ह्याचे मनसेचे सर्वेसर्वा माननीय संतोषभाऊ नागरगोजे यांच्यावरती जो काल खोटा गुन्हा दाखल दाखल करण्यात आलेला आहे, त्या अनुषंगाने जिल्हाधिकारी मॅडमला भेटण्यासाठी आलो. या गुन्ह्यामध्ये एक बोगस शाळा, एक बोगस शाळेचा मुख्याध्यापक पोलीस यंत्रणेशी साठलोटं करून आमचे नेते संतोषभाऊ नागरगोजे यांच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल करण्यापर्यंत पोहोचले. त्या एफ आय आर कॉपीतलं एक वाक्य तुम्हाला सांगतो. त्याच्यात लिहिलेलं आहे की या ठिकाणी म्हणे मनसेचे कार्यकर्ते आले, त्यांनी आमच्या काचा फोडल्या आणि संतोष भाऊला दहा लाख द्या नाही तर तुम्हाला सोडणार नाही म्हणून गेले. आणि त्यावरती पोलिसांनी चक्क खंडणीचा गुन्हा दाखल केला. पहिली गोष्ट, हे कोणाचं ऐकून, तर एका बोगस शाळेचा मुख्याध्यापक येऊन सांगतो. दुसरी गोष्ट, जरी एखाद्या बोगस व्यक्तीनं अशी प्रतिक्रिया दिली किंवा असा अर्ज दिला तरी पोलीस प्रशासन एवढं सक्रिय की कुठलीही शहानिशा न करता, कुठलंही इन्व्हेस्टिगेशन न करता त्या ठिकाणी त्यांनी त्यांनी सांगितलेलं खरं मानलं. जेव्हा की त्या आंदोलनाचे व्हिडिओ फुटेज आहेत, त्या तिथं C C T V footage आहे, हे लोक फोडले आणि निघून गेले. तर हा अतिशय हास्यास्पद आणि पोलीस प्रशासनाच्या तोंडाला काळीमा फासणारा हा खंडणीचा गुन्हा येथील माननीय एस पी साहेबांनी दाखल केलेला आहे. त्यांना राग याचा आहे की गुटखा आणि मटका या विषयावरती माननीय संतोष भाऊ पोलीस प्रशासनाला मदत करण्यासाठी गेली पंधरा दिवस विविध पोलीस स्टेशनचे विषय घेऊन लाईव्ह येत आहेत. आता मला एक गोष्ट सांगा की कुठल्याही व्यक्तीनं जर घटनेतील आपल्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या मौलिक अधिकाराचा वापर केला तर त्या व्यक्तीला टार्गेट करण्याचा अधिकार कुणाला आहे का? उलट एस पी साहेबांनी, एस पी मुंडे साहेबांनी ही गोष्ट पॉझिटिव्ह घ्यायला पाहिजे होती आणि संतोष भाऊंनी ज्या ज्या ठिकाणी हे अवैध धंदे सुरू आहेत हे व्हिडिओ सहित दाखवलं होतं, हे पूर्ण फुटेज सहित आणि पुराव्यासहित सांगितलं होतं, तिथं जाऊन रेड मारायला पाहिजे होती. परंतु माननीय एस पी साहेबांनी हे काळे धंदेवाल्याचे एस पी आहेत असं स्वतःला समजून घेतलं, हा आमचा अपमान होतोय असं स्वतःला समजून घेतलं, आमच्या इज्जतीचे धिंडवडे निघत आहेत असं समजून घेतलं आणि एका बोगस शाळेच्या काचा फोडण्याबद्दल तिथं उपस्थित नसलेल्या संतोष भाऊवर अब्रू नुकसानीचा दावा केला. अहो, शिक्षण विभागानं सांगितलंय की ती बोगस शाळा आहे, मग शिक्षण विभागावर गुन्हा दाखल करा अब्रू नुकसानीचा. इथं गोष्ट अशी आहे की माननीय एस पी साहेबाची अब्रू पंधरा वीस दिवस झालं या काळे धंद्यावाल्याच्या नावानं जे लाईव्ह येत होते संतोष भाऊ त्यामुळं गेलेली आहे असा यांनी गैरसमज करून घेतलाय. खरं म्हणजे एस पी साहेबांसाठी पॉझिटिव्ह होतं की एखादा कार्यकर्ता सांगतो चळवळीतला, जा आणि रेट टाका, बंद करा काळे धंदे, you are paying for that. तुम्हाला काळे धंदेवाले पगार देत नाहीत, तुम्ही जनतेचे नोकर आहेत आणि त्याच जनतेतील चळवळीतील लोकांवर तुम्ही जर असे खंडणीचे गुन्हे दाखल करून चळवळ दाबण्याचा प्रयत्न करत असाल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना महाराष्ट्रभर या विषयावर रान उठवेल. आणि हीच गोष्ट आम्ही जिल्हाधिकारी मॅडमना सांगून स्वतः खंडणीचा गुन्हा आमच्या संतोष भावावर दाखल करणाऱ्या एस पी साहेबांनी किती लाखांची खंडोली खंडणी त्या बोगस शाळेकडून घेऊन आमच्या भाऊवर गुन्हा दाखल केला आहे याची चौकशी करा म्हणून आम्ही मॅडमला निवेदन दिलेलं आहे आणि याचा आम्ही पाठलाग करणार आहे, मोर्चे काढणार आहेत, जिल्हाभर आंदोलन करणार आहेत. एस पी साहेब, तुम्ही संविधानाचे रा मालक आहात, पण संविधानाचा तुम्ही या ठिकाणी या ठिकाणी संविधानाची पायमल्ली केलेली आहे. आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना आजपर्यंत नेहमी पोलीस प्रशासनाचं मित्र म्हणून आम्ही जगत आलो आणि तुम्ही जर असे बोगस गुन्हे आमच्या नेत्यावर दाखल करणार असाल तर आमचा प्रत्येक कार्यकर्ता साहेब तुमच्या या पोलीस प्रशासनाच्या विरोधात उभा असेल. तुमचे किती काळे धंदे, कुठून कुठून काय डायऱ्या आहेत, कुठं कुठं काय लिहिलेलं आहे, आम्ही सर्व बाहेर काढू. जय हिंद, जय महाराष्ट्र.